आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक अकरा हजार सातशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक अकरा हजार अडुसष्ट क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक एकोणावीसशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पंधराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ कांदा आवक दोन हजार क्विंटल, किमान दर तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर चौदाशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर बाराशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे चार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती गंगापूर उन्हाळ कांदा आवक चार हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर चारशे दहा रुपये, कमाल दर सतराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळ कांदा आवक नऊ हजार चारशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर पंधराशे चौऱ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल.